नमस्कार. ओळखलं का? <laughs> दुसऱ्यांदा घालतोय. हो हो, कळलं कळलं कळलं. हे लग्नाचे कपडे दुसऱ्यांदा घालतोय, पण करू काय, दुसऱ्यांदा लग्न करायची वेळ आली आहे. हो, तुमच्या लाडक्या सिम्बामुळं, बाकी कुणामुळं <laughs> नाही का. खरं सांगू का, नशीब लागतं. म्हणजे असं खूप छान ऑडियन्स मिळाला ज्यांच्यासाठी हे सगळं करायला मिळतंय मला ॲज अ ॲक्टर म्हणून. सो आजगावातून सुरुवात झाली होती आपली. तो झाडावर चढणारा आरजा, त्यानंतर शहनशाह, त्याचा पासवर्ड तो घेऊन टाक, तिथून सुरुवात झाली. नंतर तुमचा आरजा पोलीस झाला, नंतर घरातून बाहेर पडावं लागलं, नंतर लग्न झालं, ते कसं झालं ते पण माहिती आहे तुम्हाला. एवढं सगळं करत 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 मग स्वतःच्या कुटुंबापासून लांब झालो. 7 वर्ष घरापासून लांब झालो, आनंदाला हसण्याला विसरलो. त्या 7 वर्षानंतर परत एकदा त्याची फॅमिली त्याला मिळाली आणि तुमचा अर्जुन आज मस्त आनंदाने संसार करू लागला, सगळ्या गोष्टी करू लागला, अन्यायाविरुद्ध लढायला लागला. तो आधी लाच घ्यायचा, आता लाच देणाऱ्यांना पकडायला लागला. ह्या सगळ्या गोष्टी केल्या, पण नियती परत एकदा नियती त्याच्या विरोधात गेली आणि त्याच्या मुलाला, म्हणजे अर्जुनच्या मुलाला कॅन्सर झाला आहे. त्याची इच्छा आहे की लग्न करायचं, ठीक आहे, त्या इच्छेसाठी तो लग्न करेलही, पण त्याच्या कॅन्सरचं काय, त्याच्या आजाराचं काय, अर्जुनच्या सुखाचं काय, त्याच्या चेहऱ्यावरच्या आनंदाचं काय? हे सगळं तुम्हाला जर बघायचं असेल ना, तर दररोज म्हणजे सोमवार ते शनिवार दररोज संध्याकाळी 6:30 वाजता Zee मराठीवर आम्हा सगळ्यांना तुम्ही बघत राहा. Appi Aamchi Collectorवर तुम्ही खूप प्रेम केले गेल्या 2.25-2.5 वर्षामध्ये. 750 एपिसोडपर्यंत तुम्ही आम्हाला बघितलंय. इथून पुढे तुमच्या सेवेसाठी आम्ही कायम हजर असू. आम्ही जो प्रयत्न करतोय, जे काम करतोय मनापासून, ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी करतोय. तुम्हाला आवडतंय म्हणून करतोय. तुम्हाला आवडत नसेल तर तुमची टीका पण आमच्यापर्यंत पोहोचवा, आवडत असेल तर तुमची प्रशंसा आमच्यापर्यंत पोहोचवा, पण तुमचं जे काय म्हणणं आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्हाला असंच बघत राहा. आणि लग्नाला येत आहे, आहेर तर आणला पाहिजे. अहो, महाराष्ट्र म्हणलं की आहेराची प्रथा असतेच. आता तुम्ही मला आहेर काय आणायचा, तर दररोज संध्याकाळी 6:30 वाजता Zee Marathi लावा आणि जे आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय ते बघा. तिथूनच घरातून बसूनच आम्हाला आशीर्वाद द्या. तो आशीर्वाद हाच आमच्यासाठी आहेर आहे. तर बघत राहा Appi Aamchi Collector, फक्त आपल्या Zee मराठीवर.